तर मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी दादरला Momai Krupa ह्या शॉपमध्ये आलेली आहे. इथे तुम्हाला फॅन्सी डेली वेअरसाठी नाईटी, तसंच नाईट सूट, नाईटीचे मटेरियल, साडीचे पेटीकोट, बरंच काही एका शॉपमध्ये मिळणार आणि तेही होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. तुम्हाला जर स्वतःचा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही नक्कीच या शॉपमध्ये येऊ शकतात, कारण तुम्हाला इथे ह्या सर्व गोष्टी होलसेलमध्ये मिळणार आहेत. रिटेलमध्ये तुम्हाला सिंगल पीस मिळेल, पण होलसेलमध्ये तुम्हाला बारा पीस घ्यावे लागतील. यायचं कसं? दादर ईस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर हिंदमाताकडे चालत यायचंय. अगदी पाच मिनिटात चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला गोल्ड मोहर मिल आहे, त्याच्या अपोजिट साईडला शिवनेरी बिल्डिंग आहे. शिवनेरी बिल्डिंगच्या सेकंड नंबरच्या गेटमधून एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर ग्राउंड फ्लोअरला समोरच तुम्हाला Momai Krupa हे शॉप दिसेल. चला तर मग छान छान असं नाईटीचं कलेक्शन पाहण्यासाठी व्हिडिओला स्टार्ट करूया. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार. आता तुम्ही व्हिजिट केले Momai Krupa शॉपला. या शॉपला तुम्हाला स्वस्त आणि चांगल्यात गाऊन भेटेल, जसं की वन फिफ्टी पासून गाऊन स्टार्ट आहे, अप टू साडेसातशे पर्यंत भेटेल. तर या तुम्हाला व्हेरायटीज दाखवतो.
आणि ह्या शॉपमध्ये आपल्याला यायचं असेल तर दादर ईस्टला आल्यानंतर कसं यायचं?
दादर ईस्टला जसं तुम्ही कैलास तहसीलजवळ उतरले, तिथून तुम्ही walking distance five to ten minutes आहे. शिवनेरी बिल्डिंग सांगायची, opposite to Gold Mohur Mill, second gate, Shivneri building, Gautam Gautam Nagar जवळच आहे.
okay. आणि आणि सोमवारी चालू असतं शॉप?
सोम सोमवारी बंद असतं आणि शॉपचं टायमिंग आहे सकाळी साडे अकरा ते रात्री साडेआठ.
ओके, चला तर मग आपण नाईटीचं कलेक्शन पाहू.
का शॉप में कम से कम वन फिफ्टी से नाइटी स्टार्ट है. ये कपड़ा आएगा वन फिफ्टी में, तो थिक कॉटन बोलते हैं, जाडा कॉटन.
ओके.
इसमें और आपको कलर्स मिलेंगे, प्रिंट्स मिलेंगे और ये हम खुद बनाते हैं, पीजी के डी का प्रोडक्ट है.
ओके. अच्छा, आपका खुद का मैन्युफैक्चर है?
यस यस यस, खुद का मैन्युफैक्चरिंग है.
ओके. और इसका कॉस्ट कितना बोला?
एक सौ पचास कम से कम, one fifty.
एक सौ पचास. और अ, मतलब ये होलसेल का भाव बताया रिटेल का?
Yes, wholesale wholesale retail में टू हंड्रेड टू फिफ्टी bar selling है इसे.
ओके. और होलसेल में कितना पीस लेना पड़ेगा फिर भी?
मिनिमम बारह पीस कम से कम.
बारा पीस लेना पड़ेगा. अच्छा, कोणाला व्यवसाय वगैरे करायचा असेल तर चांगलं आहे.
हो, त्याच्यानंतरची रेंज आहे ती अडीचशेला आहे.
अच्छा,
अडीचशेमध्ये पण भरपूर व्हेरायटीज आहे आपल्याकडे.
हे अडीचशेला आहे का?
हो, हे हंड्रेड पर्सेंट कॉटन असते, प्युअर कॉटन, त्याच्यात काही मिक्स नाही आहे.
ओके.
वेगवेगळी पॅटर्न्स आहे.
आणि थोडंसं फॅन्सी लुक आहे, बघू शकतात.
येस येस ज्यांना एम्ब्रॉयडरी प्लस वर्क हवंय या टाईपचे घेऊ शकतात.
एम्ब्रॉयडरी नेकला. हां हां हां.
आणि प्लस विदाऊट बटन्स ज्यांना हवं आहे त्याच्यासाठी पण आपण व्हेरायटीज बनवतो भरपूर.
ओके.
जसं की हे एक पॅटर्न आहे, हे पण खूप आता ट्रेंडिंगमध्ये चालतंय विदाऊट बटन्समध्ये.
ओके. हां, म्हणजे कोणाला विदाऊट बटन हवं असेल. छान आहे कलेक्शन. हे कितीला आहे?
टू फिफ्टी, अडीचशे ओनली.
अच्छा, अडीचशेमध्ये.
हो
आणि होलसेलमध्ये ह्याचा रेट कमी होईल.
हो ट्वेंटी थर्टी रुपीज डिफरन्स असते.
अच्छा, ही रिटेलची प्राईस आपण सांगतो ही व्हिडिओमध्ये.
हो, येस, रिटेलची प्राइस.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील ना?
भरपूर शेड्स आहे, तुम्ही ते दाखवू शकता.
आणि सायझेस ह्याच्यामध्ये कसं फ्री साईजच येते का?
हे स्टार्टिंग साईज फ्री साईज असते, एक्सेल साईज आहे.
ओके.
याच्यानंतर डबल एक्सेल वगैरे भेटेल.
ओके. कितपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये नाईटीमध्ये साईज मिळतील तरी पण?
साईज आता सध्या तर आम्ही फाईव्ह एक्सेल पर्यंत बनवायचं चालू केलं आहे.
ओके.
पहिले थ्री एक्सेल पर्यंत होतं तसं.
अच्छा.
त्याच्यानंतर तुम्ही टू फिफ्टीचे शेड्स पण दाखवू शकता.
अच्छा, हे टू फिफ्टीचे शेड्स आहेत का?
येस, म्हणजे वर्क्समध्ये आहेत, भरपूर चांगले व्हेरायटीज आहेत त्याच्यात.
किती सारे शेड्स आहेत बघू शकतात.
मग लोकांना बाटिकचं पण आवड असतं, बाटिक कापड हवंय, प्युअर कॉटन हवंय हंड्रेड पर्सेंट, तर तुम्ही तसं पण बाटिकमध्ये पण भेटू शकते.
अच्छा. ओके. बाटिकमध्ये. Okay.
Only reasonable rate to फिफ्टीमध्ये, दोनशे पन्नास, only two fifty.
To फिफ्टीमध्ये.
Yes,
आणि चांगलं आहे. ह्याचा कलर वगैरे जाईल का? नाही ना?
कलर नाही जात. फर्स्ट वॉश मिठाच्या पाण्यात करायचं, सॉल्ट वॉश करायचं त्याचं.
ओके. आणि असं पॉकेट पण येईल, साईड पॉकेट?
ऑलमोस्ट सर्वांमध्ये साईड पॉकेट येणार तसं.
अच्छा, सर्वांमध्ये साईड पॉकेट येणार.
येस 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 आम्हाला कंपल्सरी आता बनावं लागतं तसं.
अच्छा, छान आहे.
हां,
आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स रेंज मिळतील ना?
कलर ऑप्शन्स भेटेल. येस, हे सर्व कलर ऑप्शन्स आहेत.
हे असे बघू शकतात, कलर्स ऑप्शन तुम्हाला असे मिळतील ह्याच्यामध्ये बाटिकमध्ये.
हां, म्हणजे नेक्स्ट रेंज आहे कॉटनमध्ये प्युअर. हे पण आता नवीन थोडा नेक बनवलाय.
ओके.
ज्यांना दोन बटन हवंय, थोडा वेगळा पायपिंग वगैरे हवंय, तर या टाईपचे ते घेऊ शकतात तसं.
अच्छा अच्छा. ओके.
असे भेट.
म्हणजे गळ्याला अशी पायपिंग हवी असेल तर.
हो, आणि प्लस तुम्ही अडीचशेच्या वर घेणार त्याच्यामध्ये एक स्पेशल क्वालिटी भेटेल की इंटरलॉक सकट असेल, साईड पॉकेट, साईड पॉकेट आणि शिलाई डबल केलेली असेल, इंटरलॉक असणार.
अच्छा. डबल, हा इंटरलॉक शिलाई आहे.
हा, म्हणजे शिलाई मारायची पण काही गरज नाही तसं.
गरज नाहीये. आणि चांगलं आहे, कपडा क्वालिटी चांगली आहे.
हा, साईड पॉकेट येणार त्याला.
अच्छा.
याच्यामध्ये पण शेड्स आहेत, रेड, मरून, असे वेगवेगळे शेड्स कलर्स भेटेल.
ह्याच्यामध्ये शेड्स आहेत बघू शकतात वेगवेगळे.
हा, असे वेगवेगळे कलर्स भेटणार तुम्हाला. ते थ्री हंड्रेडमध्ये
आणि कलर्स पाहू शकतात, छान छान असे कलर्स ह्याच्यामध्ये आहेत. हे काय रेंज म्हणालात?
तीनशे, ओनली थ्री हंड्रेड.
तीनशे मध्ये,
येस, या टाईपचं थ्री फिफ्टी.
थ्री फिफ्टी मध्ये.
हो, yes yes hundred percent cotton आहे.
आणि हा कपडा कॉटनच आहे. ओके.
याच्यामध्ये पण तुम्हाला साईज स्टँडर्ड साईज भेटणार,
अच्छा,
एक्सेल फ्री साईज. आणि याला मेन स्पेशालिटी काय आहे, ज्यांना थोडे वयस्कर असतात किंवा ज्यांना प्लेट्सची सवय असते,
ओके ओके. अच्छा, प्लेट्स येतील.
प्लेट्स येतील तसं.
ओके.
याला मागे पुढे पण प्लेट्स आहे, प्लस बॅक साईडला पण प्लेट्स आहेत.
बॅक साईडला पण आहेत.
हो,
ओके, अशा बॅक साईडला पण अशा प्लेट्स येतील.
प्लेट्स आहेत.
ही काय रेंज सांगितली?
साडेतीनशे only.
साडेतीनशे मध्ये. आणि ह्याला सुद्धा इंटरलॉक शिलाई येईल.
Yes yes yes
ह्याच्यामध्ये कलर शेड्स कुठले मिळतील?
आहेत ना कलर शेड्स भरपूर आहेत. त्याच्यामध्ये पण तुम्हाला नेक पॅटर्न जी आहे ते वेगवेगळे नेक्स भेटेल.
हम्म, हम्म, हम्म.
एक ही पॅटर्न आहे, एक ही पॅटर्न आहे नेकमध्ये.
अच्छा, वेगवेगळ्या नेक पॅटर्न मिळतील.
हा, थ्री फिफ्टीमध्ये वेगवेगळे नेक पॅटर्न्स, प्रिंट्स वेगवेगळे भेटू शकते तसे.
अच्छा
कोणाला विदाउट बटन्स पण हवं आहे, पोरी वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी पण आपण पॅटर्न्स बनवतो तसे.
अच्छा, हा विदाऊट बटनवाले पण आहेत.
येस,
आणि हे पण थ्री फिफ्टीच्याच रेंजमध्ये आहेत.
हो, कापड सेम असतं, फक्त बटन्स नसतं.
अच्छा, बटन नाही आहेत फक्त.
हो, म्हणून ते रेट सेम असतं.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील ना?
हो हो, कलर भेटतात त्याच्यात पॅटर्नमध्ये पण मस्त नाईस पॅटर्न आहे.
मस्तच. म्हणजे कोणाला बिना बटनचे हवे असतील, विदाऊट बटनचे हवे असतील तर तुम्ही घेऊ शकता तसे. हे रेंज तीच आहे, साडेतीनशेच आहे.
हो, साडेतीनशे.
साडेतीनशेच्याच रेंजमध्ये आहेत. हे तुम्हाला असे कलर्स मिळतील वेगवेगळे त्याच्यामध्ये. अच्छा, चारशेच्या रेंजमध्ये.
हा, हे पण हंड्रेड पर्सेंट जयपुरी कॉटन हेवीमध्ये.
ओके.
त्याच्यामध्ये स्वस्त पण असतो, पण त्यांना मी नाही ठेवत कारण की कंप्लेंट आलेली होती, मी ते बंद केलं.
अच्छा, जयपुरी कॉटनमध्ये चारशे रुपयाच्या रेंजमध्ये.
हो, येस.
आणि अशी डबल अशी पट्टी येणार आहे नेकला.
हो, बॉर्डर बॉर्डर येणार म्हणजे थोडा लुक वेगळा होतो.
अच्छा, हाताला पण बॉर्डर येईल आणि अशी नेकला पण असं डबलची बॉर्डर येईल, पाहू शकतात.
हाताला पण बॉर्डर येते त्याला. येस, डबलची बॉर्डर आहे. आणि हे साईज पण ऑलमोस्ट नॉर्मल हेल्दी बॉडीला सर्वांना होते तसे.
मस्तच आहे. ओके.
त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स आहेत.
मी सर्व नाईटीजमध्ये आपल्याला वेगवेगळे कलर्स ऑप्शन पाहायला मिळतील.
रेडीमेड मध्ये आहे का ड्रेस?
छान आहेत.
असा टाईपचं लाईट शेड्स
अच्छा, लाईट कलर्स पण आहेत त्याच्यामध्ये. ओके.
पण ह्याचा फॅन्सी मध्ये कसं आहे, कॉटन जास्त नाही, हे तुला पॉलिस्टर कापड आहे ते.
ओके, हा पॉलिस्टर कपडा आहे का?
हो, पॉलिस्टर मध्ये येणार आणि याला नेकला वर्क येणार, हाताला पायपिंग येणार.
अच्छा, हाताला अशी पायपिंग येईल, पाहू शकतात.
हो, हाताला बॉर्डर आहे आणि नेकला वर्क आहे.
आणि नेकला असं वर्क आहे.
वर्कचं पण वेगवेगळे पॅटर्न असतं. आता ह्याला हे पॅटर्न आहे, आणि हे पण आपलं स्वतःच आहे, पी जी क्रिटिकल केडी.
अच्छा. अच्छा, स्वतःचाच मॅन्युफॅक्चर आहे तुमचं?
याचा आता येस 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 आता याला हे पॅटर्न वेगळी आहे तसं.
ओके. आणि प्रत्येकाचे नेकचे पॅटर्न वेगवेगळे येतील.
पॅटर्न वेगवेगळी आहे.
आणि प्राइस काय असेल तरी पण ह्याची?
येस, साडेचारशे पाचशे रिझनेबल रेट आहे.
साडेचारशे पासून स्टार्टिंग रेंज असणार.
येस, हो हो,
म्हणजे तुम्हाला फॅन्सी हवं असेल तर फॅन्सी सुद्धा इथे आहेत. आणि ह्याच्यामध्ये सायझेस असतात का एकच साईज असते ह्याच्यामध्ये?
फॅन्सी सुद्धा भेटेल. हे फ्री साईज आहे, सर्वांना होते.
ओके, फ्री साईज असते.
याच्यानंतर जे एकदम हेल्दी असणार त्यांच्यासाठी वेगळी साईज असते.
ओके, हेल्दीवाल्यांसाठी पण वेगळी असते, जे हेल्दी असतील त्यांच्यासाठी.
हो, वेगळी साईज असते. हे सर्वांना होते असं.
ओके.
जे फाटत नाही लवकर, कलर जात नाही, श्रिंक होत नाही, तो कापड आहे हा.
अच्छा, अल्फाईन क्रेप.
येस, हेवी मधला हा जाड असतो.
ओके.
दुसरं कमी वाले साडेतीनशे वाले पातळ पण येतात, ते नाही ठेवत आम्ही.
अच्छा, ही हेवी क्वालिटी आहे आणि चांगलं आहे, बघू शकतात.
येस, हेवी क्वालिटी. हो, आणि हे विदाउट बटन्स पॅटर्न आहे सर्वांना.
विदाऊट बटन. तुम्हाला फॅन्सी हवं असेल आणि विदाऊट बटन हवं असेल तर तुम्ही ह्या पॅटर्नमध्ये घेऊ शकतात.
आणि हे पण आपण स्वतःच बनवतो, पीजी केडी.
ओके. आणि तरी पण काय साधारणतः रेंज ह्याची?
साडेपाचशे नॉर्मल.
साडेपाचशे.
हे सर्व जे रेंज सांगतो ना, हे आपलं कमीच भावात आहे.
ओके.
बाहेर गेले तर शंभर दीडशे रुपयाचा फरक येणार प्रत्येक वस्तूवर.
ओके. अच्छा, म्हणजे हा आपला होलसेलचाच रेट सांगितलेला आहे.
येस येस ऑलमोस्ट तसंच कमी मध्ये कमी हे सर्व व्हेरायटीज भेटेल. कम्फर्टेबल रेंज म्हणजे रिझनेबल रेटमध्ये.
रिझनेबल रेटमध्ये आहे. ओके.
हे कॉट सेटचं पॅटर्न आहे.
अच्छा, कॉडसेट पण आहेत आपल्याकडे
हा, सिक्स फिफ्टीला येणार रेऑनमध्ये.
रिऑनमध्ये.
हा, साईज भेटेल एल टू डबल एक्सेल तसं. मग दुसरी एक नाईट सूटमध्ये पण व्हेरायटीज आहे आपल्याकडे. हे औजेरी कापड असतो, बटन्सवाले जे असतात ना नाईट ड्रेस, हे पण तुम्ही रेग्युलर नाईट वेअरसाठी यूज करू शकता.
हां हां हां.
खूप चांगली वस्तू असते.
अच्छा.
सिक्स हंड्रेड सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये असते.
अच्छा, सहाशे ते साडेसहाशेच्या दरम्यान आहे.
हो, आणि याच्यात साईज पण भेटेल L X L double X तसं.
Okay.
मॅक्सीचं कापड पण आहे आपल्याकडे, बाटिकमध्ये भेटेल, हेवी बाटिकमध्ये.
अच्छा, बाटिकमध्ये.
हो, त्याच्यामध्ये अडीचशे रुपये तीन मीटर पीस येणार, पूर्ण पीसच येतो तीन मीटरचा, अडीचशे रुपयामध्ये.
आणि हे कसं आहे? अच्छा, अडीचशे रुपयामध्ये.
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन्स भेटेल, प्रिंट्स वेगवेगळी भेटेल. नॉर्मल असा व्ह्यूज येऊ शकतो.
आणि याच्यामध्ये असे बघू शकतात खूप सारे कलर्स तुम्हाला मिळतील बाटिकमध्ये.
मग एक प्रिंटेड पण येतं, तो पण दोनशे पर्यंत असतो. कॉटन प्रिंटमध्ये म्हणतात आहे, त्याच्यामध्ये पण व्हेरायटीज भेटेल, प्रिंट्स भेटेल.
ओके.
आणि याचा किंमत दोनशे रुपये तीन मीटर पीस.
दोनशे रुपये तीन मीटर.
हो हो, त्याच्यामध्ये तुम्ही टॉप पण बनवू शकता किंवा मॅक्सी बनवू शकता. टॉप बनवणार लॉंग टॉप बनेल, थ्री फोर स्लीव्ह बनेल.
अच्छा, आणि हा किती मीटर कपडा आहे?
छत्तीस तीन मीटर पन्नास, सॉरी तीन मीटर पीस छत्तीसचा पन्नास.
तीन मीटर आहे. ओके.
चांगलं आहे, दोनशे रुपयाला तुम्हाला असं गाऊनचं मटेरियल मिळेल. आणि हे बाटिक अडीचशेमध्ये.
रुपये, अडीचशे रुपये तीन मीटर पीस, छत्तीसचा पण
अच्छा, हे अडीचशेला आणि हे दोनशेला.
दोनशे
जर तुम्हाला तुमचा काही बिझनेस वगैरे असेल गाऊनचा वगैरे किंवा शॉप असेल तर तुम्ही बिझने रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळ मिळतील.
रिझनेबल कमी मध्ये भेटेल.
छान आहे. त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या कलर्स मिळतील, वेगवेगळे प्रिंट्स मिळतील असे प्रिंटेडमध्ये बाटिक.
सिंगल पीस रिटेलची प्राइस सांगितली असेल,
अच्छा, आणि होलसेलची प्राईस वेगळी असणार थोडीशी, हा थोडंसं डिफरन्स असणार.
डिफरन्स असणार पन्नास शंभर रुपये जास्त. Yes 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 yes
okay, तर ही आता मैत्रिणींनो रिटेलची प्राईस सांगितलेली आहे. जर तुम्हाला बिझनेस वगैरे करायचा असेल तर होलसेल दरामध्ये तुम्हाला अजून थोडंसं रिझनेबल रेटमध्ये इथे भेटतील.
भेटेल, बरोबर. हे एक डबल एक्सेल मध्ये लेटेस्ट आताच बनवून आला आहे,
अच्छा,
बाटिक हेवी डबल एक्सेल, म्हणजे ज्यांना नॉर्मल साईज एक्सेल नाही बसत त्यांच्यासाठी.
ओके. अच्छा, आणि साईज बघू शकता, डबल एक्सेलची मोठीची मोठी साईज येणार आहे. कपडा क्वालिटी चांगली असणार आहे.
याला प्लस शिलाई वगैरे चांगली केलेली आहे, इंटरलॉक असणार.
अच्छा, इंटरलॉक शिलाई पण आहे ह्याला.
हा, राईट साईडला पॉकेट आहे.
ओके, आणि साधारणतः काय रेंज आहे?
याची पाचशे पर्यंत,
पाचशे पर्यंत.
कारण कापड पण हेवी आहे. तसं
कपडा चांगला आहे, कपडा क्वालिटी चांगली येणार आहे. आणि याच्यामध्ये कलर्स मिळतील ना?
कलर्स पण भेटेल हो, त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स पण आहेत चांगले, एवढे कलर ऑप्शन्स भेटेल त्याच्यात.
वा, मस्त असे कलर्स ऑप्शन ह्याच्यामध्ये मिळतील.
मग अजून याच्यापेक्षा मोठे म्हणजे ज्यांना होतच नाही साईज डबल एक्सेल त्यांच्यासाठी पण आपण ठेवतो तसं.
छान आहे. अच्छा, ओके.
ज्यांना लास्ट साईज हवं असतं त्यांच्यासाठी पण आपण बनवतो.
हम्म.
आणि हे पण एकदम reasonable rate, only three fifty. हे रेटमध्ये कुठेही नाही भेटू शकत.
अच्छा, थ्री फिफ्टीला.
Yes, three fifty only.
Three फिफ्टीमध्ये बघू शकता तेवढी मोठी साईज, जम्बो साईज म्हणता येईल ना याला?
Jumbo, हा एकदम लास्ट साईज, ज्यांना साईज होत नाही फोर एक्सेल फाय एक्सेल ना आरामशी बसेल.
ला अच्छा, ती साईज सुद्धा इथे आहे आणि फक्त साडेतीनशे रुपयामध्ये मिळणार आहे.
आणि कॉटन हंड्रेड पर्सेंट कॉटन, काही मिक्स नाही त्याच्यात.
आणि शंभर टक्के कॉटन येणार आहे.
कलर ऑप्शन्स आहेत त्याच्यात.
अच्छा, त्याच्यामध्ये असे कलर्स ऑप्शन आहेत, छान असे कलर्स ऑप्शन त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. बघू शकता साडेतीनशेच्या रेंजमध्ये.
हो, थ्री फिफ्टीच्या. साडी पेटीकोट आहे, शेपर आहे,
अच्छा, हे कसं आहे?
दोनशे रुपये, टू हंड्रेड ओनली, साटिनचा आहे.
अच्छा, सॅटिनमध्ये हे शेप.
हो,
ओके, आणि हे पेटीकोट?
व एकशे वन थर्टी.
वन थर्टीला. असे तुम्हाला साडी पेटीकोट सुद्धा आहेत, फक्त एकशे तीस रुपयामध्ये मिळतील. आणि फॅन्सी नाईटीजमध्ये पण सुंदर असं कलेक्शन आहे इथे, बघू शकता. डेनिममध्ये पण आहे का आपल्याकडे?
हो, डेनिममध्ये पण आहे सेवन फिफ्टी, एकदम
आहे. आणि नॉर्मल अशा ज्या गाऊन आपल्या रेग्युलर यूजसाठी आपण ज्या वापरतो त्याचे सर्व पॅटर्न्स इथे लावलेले आहेत, बघू शकता. सगळे पॅटर्न्स तुम्हाला इथे मिळतील गाऊनमध्ये. असे कॉर्डसेट वगैरे पण आहेत, नाईट सूट आहेत. आणि फॅन्सीमध्ये भरपूर सारं कलेक्शन तुम्हाला ह्या शॉपमध्ये मिळेल.